राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या कलियुगामध्ये वासनेने किती म्हणजे एखाद्या माणसाने नीचमधले किती नीच कृत्य करावं याचं एक उदाहरण आणि नुकतेच एक हत्याकांड घडलेलं आहे, त्या संदर्भात आपण माहिती घेऊ. अहमदनगर म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर आणि त्यातला कोपरगाव तालुका. <clears throat> Kopargaon तालुक्यात खडकी म्हणून गाव आहे बघा. आणि या खडकी गावामध्ये सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे, ते शेजारी घडलेली घटना आहे. नंदकिशोर अरणे असं साधारण 38-37 वर्षाचा युवक आहे. त्याला मुलगी आहे नेहा अरणे म्हणून. आणि आईबापाने काय केलं, त्याचं काय असेल ते गरीब कुटुंब, मोलमजुरी करून किंवा चार पैसे बाहेरून कमवून आणून ते पोरीला शिकवलं. पोरगी 10वी झाली, 12वी झाली आणि 12वीनंतर फेल झाल्यामुळं ती म्हणली आता आता इथं लग्न करून टाकायला पाहिजे. अशा पद्धतीने लग्न करून दिलं. आता नवरदेव आहे ना, हा संदीप कांबळे नावाच्या तरुणाशी त्या मुलीचं नेहाचं लग्न करून दिलं नंदकिशोर यांनी. वडिलांनी आपापली जबाबदारी पार पाडली, गेली पोरगी नांदायला. आता पोरगी जरा खोडीची, पण पोरगी स्वतःच्या मनची मालकीन, अजिबात कुणाचं ऐकायचं नाही. आता सासू सासरे पूर्वीच्या काळी तर लय सासूराच होता, आता समजा नाही राहिला तरी पण सासूनी एखादा शब्द बोलला तर आपलीच आई आहे समजून थोडं समजूतदारपणा बी दाखवायला पाहिजे. दोन पावलं सासूनी मागं सरायला पाहिजे, दोन पावलं सुननी मागं सरायला पाहिजे. पण ह्या सुनाचं ह्या नेहाचं काय त्या सासूबरोबर जमाना आणि सारखी बांधणं तणणं घरातला विषय. तो नवरा होता तो संदीप, तो बी वैतागला यांच्या बांधणाला. याला म्हणला काय करावं आता, पोरगीने तिचा मोबाईल आणि ती त्याच्यातच मग्न. पोरीने असा निर्णय घेतला, म्हणले मला नांदायचंच नाही, वेगळं राहायचं. नवरदेव मानला तो संदीप कांबळे, हे बघ मी एकुलता एक आहे, माझी जबाबदारी आहे वडिलांना सांभाळणं, एकत्र जुळणं ती वेगळं राहणं जुळणार नाही बा आपल्याच्याने, एकत्र कुटुंब आहे, थोडं तू सहन कर, थोडं ती त्यांनी प्रयत्न केला, पण पोरगी काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि नवरदेव म्हणला मी बी नाही ऐकू शकत, आई ज्यांनी आईवडिलांनी मला जन्म दिला त्याचं बरोबर आहे. <clears throat> म्हणली दुसरी बघ, मला नांदायचंच नाही. बाचकं बोचकं भरलं की डायरेक्ट स्वतःच्या माहेराला आली. खडकी गावामध्ये सप्तशृंगी देवीचं मंदिर, ते शेजारी तिथं माहेर होतं, तिथं आली. आता हिचं वय 21 वर्षाचं, ती 9 महिने, 8.5 ते 9 महिने साधारण नांदली तिथं. हिथं आल्यानंतर घरची परिस्थिती अशी की एकत्र कुटुंब पद्धतीचे जे वडील आहेत, त्याच्यानंतर काही बहिणी झाल्या, बहिणींच्या नंतर शेवट नंबरला एक भाऊ झाला नंदकिशोराला. म्हणजे ही जी न्याय आहे यांचा सक्का चुलता, त्याचं वय 26 वर्षाचं आणि हिचं वय 21 वर्षाचं. आता विषय असा आहे की 8-9 महिने कुणाचं झालं तरी जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न, ती मुलगी चांगलीच असती, शरीर संबंधाचा काही विषय नसतो. लग्न झाल्यानंतर शरीर संबंध होणं साहजिक आहे आपापल्या नवऱ्याबरोबर. आणि 8-9 महिन्यात तिला त्या गोष्टीची चटक लागणं ही सुद्धा शरीराची गरज. तुम्हाला सांगतो, <clears throat> शरीर ही अशी गोष्ट आहे की ज्याचं तुम्ही त्याला सवय लावताना ते सारखं मागतं. दारू पिणाऱ्याला दारू सारखी मागते, रात्र झोपताना बाम जो लावतो त्याला बाम सारखं मागतंय, जे सारखं वाईट विचार मनात घेऊन जगतो त्याला वाईट विचार मागत आहे. हा असंही. आणि ह्याच्या आहारी न लागता जे सुटाकलं ह्या सगळ्यातून त्याचा जन्मधन्य झाला. तुम्हाला सांगतो, ही सवय शारीरिक सुखाची त्याला 8-9 महिने लागली आणि अचानकच आता इकडं आणते म्हणलं गॅप खंड, मग ते शरीर ते मागायला लागलं, येऊन दे. आता कसं येऊन दे, ती काय भाजीपाला आहे का बाजारातला? त्याच्यासाठी नवरदेव हा किंवा नवरा हा पर्यंत त्यावेळेसच तिथं चुकलं. तिने तिच्या नवऱ्याला संदीप कांबळेला फोन करून थोडीशी चर्चा करून नांदायला जायला पाहिजे असं मग स्पष्ट प्रामाणिक मत आहे बा. म्हणजे नवरा जवळ असल्यावर ती भूक भागली गेली असती आणि थोडं ॲडजस्ट प्रपंचात हे करावंच लागतं, प्रपंच ॲडजस्टमेंटच आहे असा विषय. पण तिने काय नवऱ्याचा विषय टाकून दिलता आणि ते त्याच्यामुळं परिस्थिती अजून बिकट झाली. अशी झाली की तिची नजर किंवा तिचं लक्ष विचलित व्हायला लागलं, की त्याला ती शरीर मागायला लागलं आणि बरोबर तिची गरज दुसरं कोण नाही ओळखली, तिच्या सख्या चुलत्यानी ओळखली मनातल्या मनात बरं का. आणि त्याचं नाव आहे संतोष हरिभाऊ आरणे, वय वर्ष 26, एकत्र कुटुंब पद्धती, खोल्या खोल्या वेगळ्या पण एकत्र राहायला. तर ते थोडी गप्पा मारा सुरुवात केली, ही केली. आणि संतोष आरणे एवढा चॅप्टर होता की त्याला माहीत होतं की हे चुके, हे बुवा नियतीला धरून नाही, नियमाला धरून नाही, तरी पण वासनांदाच्या न भय न लज्जा असा प्रकार. आता त्याची मुलगी काय आणि भावाची काय, पण ही पुतणी होती. गप्पा मारता मारता त्यांनी तिला असा संदेश पोहोचवला की बा तुला काही गरज लागून दे, काय अडचण लागून दे, मी आहे मानला, तू काळजी करू नको. हां, तुला कशाची गरज लागून दे, तुला जे पाहिजे ते मी पुरवीन. हां, पण तू बाहेर काय पोरांच्याकडे लक्ष नको देऊ, डोकू नको. हिला सिग्नल पटला त्याला ह्या पोरीची बी चुकी संमतीने चुलत्याखाली पडली. आणि चुलत्याची चूक आहे की जे करायला नको होतं, 4 वर्षांनी मोठा होता ना तो, ते पुतणी संग शारीरिक संबंध स्थापन केलं. करून द्या तुम्ही म्हणताना आता काय चांगलं झालं, चांगलं नाही, लय भयानक प्रकार झाला. हे जे कलियुग आहे ना, ह्याच्यात आपल्याला अजून असं बरंच काय काय ऐकायचे नंतर तोंडात समजायचे आपल्याला. हा, लोकांनी पार पातळी सोडली आता. ज्या पोरीनी स्वतःच्या नवऱ्याकडे नांदायला जातं तिने जर अशा प्रकारे जर हे केलं, आणि कसं असतं एकदा शिंदळकी केली तरी शिंदळच आणि आयुष्यभर केली तरी शिंदळच, असा विषय. एकदा मनाने ती कॉम्प्रोमाइज केलं ना की यांचा ते कार्यक्रम चालू झाला.
3 महिने झालं, 4 महिने झालं, 5 महिने झालं. आता नियती बघा कशी आहे, ह्या कालावधीमध्ये तिची तर भूक भागली गेली, पण याला सवय लागली. कुणाला? संतोष आरणेला. ती काही बिगर लग्नाचं होतं, त्याला ती तिची सवय लागली. ही सारखीच फोनवर बोलायची, मैत्रिणीसंग बोल, ह्याच्या संग बोलते, कुणासंग बोलते काय, तो फोन चेक, तो लागला अधिकार गाजवायला, फोन चेक कर दोन या कर दो. म्हणली मैत्रिणीसंग बोलते, असं करते तसं करते, काय तुम्हाला हाय का नाही म्हणली, तुम्ही माझ्यावर डाऊट घेताना असं तसं. आणि ती काय ऐकण्यातली मनस्थितीतली नव्हती, ती खासकोयची माघारी बोलायची असं तसं. शी जरा वचन व्हायला मला सावध राहिलं पाहिजे बरं का, मला जशी तयार झाली तशी नाही एखाद्या तिने बाहेर पोरगा बघावा. तो सावध राहिला. 10-10 11-11 वाजेपर्यंत बोलायची बाहेर, हा जायचा कोणासंग बोलतो मला बघून दे, ते काय फोन दाखवत नव्हती. याला असं वाटलं, याचा संशय घेतला, ही नक्की एखादा बाहेर पोरगं पटावलं, फक्त संशय बरं का, त्यांनी काय तो डोळ्यानं पाहिलं नव्हतं. आणि शिमी कुणासंग बोलते ह्या त्या नेहाने याला सांगितलं नाही की ते असा विषय. मग असंच सगळं प्रकरण चालू असताना रात्री 11:30 वाजता जी घटना घडली त्या दिवशी 11:30पर्यंत पोरगी बाहेर पटांगणात बोलत बसली की हा गेलाच बा राग राग, ह्याची तिडकच म्हणला काहीतरी आहे कुठंतरी 100%. गेला की फोन बघितला की एका मुलाचा नंबर होता तो. ह्याने मागचा पुरता विचार केला, ह्याला कसं वाटलं आपल्या जाळ्यात गावलेली आता दुसरीकडे जाते का, ह्याची पुतणी बरं का, बघा जे कसं आहे आता ही जाते का दुसरीकडून, त्याच्या पोटी का त्याला तिची सवय लागलेली. राग राग म्हणला पोरगा आहे काय बघतोस त्याला असं तसं, तुझा बी काटा काढतो. गेला घरात, सरपंच तोडायची कुऱ्हाड काढली, तिच्याजवळ आला. आता ते नेहाला सुद्धा वाटलं नाही की ही एवढ्या स्टेपला जाईन. जी मानता फिरून 5-7 दाना दाना तिने मोठ्याने आराडले वाढले, लोकं पळाली, घरातली पळाली धरायला. 5-6 कुऱ्हाडीचं ठोकं तिने तिच्या गुडघ्यावर घातलं बरं का, म्हणजे जेवण मारायचं हेतून नाही, पाय तोडण्यासाठी. सगळ्यांनी पटकुनी गाडी बघितली की तिला चांगल्या रोग, कारण लोकल जे डॉक्टर आहेत ना 100-200 रुपयावालं, ती मोठं असल्या प्रकारचं पेशंट घेत नाही, ती घाबरतात. हा ती पोलीस बिलीचं केस लफडं खून बानगडी बा मारामारी ह्याच्यात तिले डोकं लावित नाही. ते आपले 100-100 रुपयाने 500 कमावायचं, 1000 कमावायचं, घर गाठायचं, तिले डोक्याला ताण करीत नाही. ते म्हणलं मी काय घेत नाही, मग मोठ्या दवाखान्यात जाऊ द्या, सर शासकीय हॉस्पिटल असेल तालुका ठिकाण ते तिथं कसले पेशंट नाही तिथं चालतं. हा लावली तिथपर्यंत तर इतकं ब्लिडिंग झालं, इतकं रक्त गेलं, ती पोरगी डेड म्हणून डिक्लेअर केली त्या ठिकाणी. आता ही केस परावर्तित झाली खुनात डायरेक्ट, अजामीन पात्र गुन्हा. उचलंकाई हो संतोष हरिभाऊ आरणे आणि त्याला घेतला गोपशात आणि त्या संतोषचा बरोबर करेक्ट कार्यक्रम पोलिसांनी केला. कशा नेमकं कारण काय, काय अजून याच्यामध्ये कोण आहे का सगळं जाणून घेतलं. त्यांनी प्रत्यक्ष हा अनैतिक संबंधाचं याचं स्टेटमेंट हे पोलिसांना दिलं आणि त्याच्या संशयापोटी आता याची काय घरची जायगिरी होती हां, म्हणजे अनैतिक, मला सांगायचं काय तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती आहे, अनैतिक संबंधाचा शेवट हा कोणाच्या तरी खुनातच होतो, कोणाच तरी मृत्यूत होतो आणि त्याच्यापासून तुम्ही थोडंसं लांब जावं अशी प्रामाणिक मागणी आहे, कळकळीची विनंती आहे. रामकृष्ण हरी माऊली.